त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, जीव असा आळशी आहे, त्याला फुकट पाहिजे सगळं. शाळेत गेल्यावर आपल्याला वाटतंय आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, कलेक्टर व्हावं, परंतु अभ्यास करायची तयारी नाही. हो, सगळंच पाहिजे आपल्याला, परंतु फुकट पाहिजे. पण फुकट कधी काही मिळत नाही. आपण ह्या संसारामध्ये आलो, प्रपंचामध्ये परमेश्वरानं आपल्याला आणून सोडले. कशाला सोडले? परमेश्वराजवळ, परमेश्वराला सच्चिदानंद म्हणतात. सत चित आनंद. सत शब्दे ब्रह्म बोलजे, चित शब्दे माया बोलजे, आनंद शब्दे ईश्वर बोलजे. सत्पद ते ब्रह्म, चितपद ते माया आणि आनंद पद जया म्हणती आहे, असं संत एकनाथ महाराजांनं म्हणलेलं आहे. तर हे जो आनंद आहे परमेश्वराजवळ, तो आनंद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यामुळं आपण ह्या संसारात आलेलो आहोत. परंतु आनंद आपल्याला पाहिजे, परंतु फुकटचा पाहिजे. आणि तो आनंद आपण परमेश्वराच्या आनंदाचा कधी आपण विचार करत नाही. परमेश्वराचा आनंद आपल्याला कसा प्राप्त होईल, मग आनंद प्राप्त व्हायला पाहिजे अशी आपली कळकळ बी नाही. आणि परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी आपली तयारी नाही, आपला तसे प्रयत्न नाहीत. परंतु संसाराचं सुख मात्र, संसाराचा आनंद मात्र घेण्यासाठी आपली जे सकाळी उठल्यापासून धडपड असते तर रात्री झोपण्यापर्यंत धडपड असते. संसाराचा आनंद घेत राहतो आपण. पण हा संसाराचा आनंद जो आहे तो नास कसा आहे, नष्ट होणार आहे, तो चिरकाळ टिकणारा नाही. आणि जो परमार्थाचा आनंद आहे, परमेश्वराजवळ जो आनंद आहे तो चिरकाळ टिकणार आहे. तर तो गीतेत सांगितलं आहे ना, सुख मात्यंतिकम येतात बुद्धिग्राह्य मतेंद्रिय. ते बुद्धीला बुद्धिग्राह्य आहे तो आनंद, बुद्धीनं घ्यायचा असतो. आणि हा जो आनंद आहे संसाराचा, हा इंद्रियानं घेतो, इंद्रियानं. जसं आंबा खाल्ला आपण, आंबा खाल्ल्यावर आपल्याला सुख मिळते आणि आनंद होतो, तर तो आनंद आपल्याला सहजासहजी जाणवतो. परंतु परमेश्वराचा परमार्थाचा आनंद हा चिरकाळ लागते त्याला जाणवायला, जाणवतो पण फार काळ लागतो. तशी आपली म्हणजे हे झाली पाहिजे, म्हणजे तयारी झाली पाहिजे. आणि आपण त्याप्रमाणे तयारी करून तयारी जर केली तर परमेश्वराचा आनंद आपल्याला फार काळाने मिळतो. परंतु हा जो सांसारिक आनंद आहे, आपण विषय भोग भोगतो तर तो ताबडतोब आनंद मिळतो आपल्याला. आपण खातोत काही, पितोत काही, तर तो पण आनंद आपल्याला भेटतो. किंवा आपण कानानं गाणे ऐकतो तो पण आनंद आपल्याला भेटतो. तर तो सांसारिक आनंद आहे, तो नश्वर आनंद आहे, तो नष्ट होणार आहे. आणि असे कोट्यवधी वर्षापासून आपण तो आनंद घेत आहोत, परंतु आपली काही आपल्याला काही मुक्ती मिळाली नाही, आपल्याला काही परमेश्वराची प्राप्ती झाली नाही. पण परमेश्वराची प्राप्ती सगळ्यालाच हवी आहे. पण कशी हवी आहे? विनामूल्य हवे, फुकट हवी आहे, घर सोडायचं नाही. पण हे बघा मायबाबा, जोपर्यंत संसार सुटत नाही तोपर्यंत परमेश्वर भेटत नाही. संसार सुटला परमेश्वर भेटला. जो संसार सुटला की परमेश्वर भेटला. तर मग संत तुकाराम महाराजानं संसार संसार केला का? नाही, संसार सुटलाच होता त्याचा. ते म्हणतात की प्रपंच रत्न सर्वही भोगून त्या गेली आणि अनुतापाच्या डोही देहबुद्धी हरविली, असं ते म्हणतात. तर असा संसार सुटला पाहिजे, असं निर्माण मोह झालो पाहिजेत आपण, जिथं संघदोषा झालो पाहिजेत, अध्यात्मनित्या झालो पाहिजेत, तरच आपल्याला परमेश्वराची प्राप्ती झाली पाहिजे, मिळू शकते. आणि परमेश्वराची प्राप्ती कोणला होती याचा निकष गीतेमध्ये सांगितलेला आहे. तर अठराव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बुद्ध्या विशुद्ध युक्त धृत्यात मानव नियमाचे. जो बुद्धीने युक्त माणूस आहे, बुद्ध्या विशुद्ध आहे, पुन्हा शुद्ध म्हणजे त्याची बुद्धी थोडीही वाईट नाही, थोडीही मळालेली नाही. बुद्ध्या विशुद्ध युक्त धृत्यात मानव, आणि धृती नियमित केलेली आहे. आणि शब्दांधीन विषय त्यक्तो, जो विषय तो तो भोगतच नाही हो, पण शब्दाचा देखील विषय भोगत नाही. आपण शब्दानं विषय भोगतो, जिभेनं म्हणजे बोलून विषय भोगत होतो आपण, कानानं विषय भोगत होतो आपण, आणि इंद्रियानं विषय भोगत असतो आपण. बुद्ध्या विशुद्ध युक्त धृत्यात्मानम नियमाचे शब्दांधीन विषय त्यक्ता. तर विषय विषय तर सोडले हो, पण तो शब्दानं देखील विषय भोगत नाही, असा असा माणूस पाहिजे. शब्दांदिश त्या राग द्वेष विदुष्यच, रागाचा द्वेषाचा त्यानं नष्ट केला, त्याच्या जीवनामध्ये राग द्वेष राहिलेला नाही. राग द्वेष विदुष्यचे विक्त सेवीला वासी यत्वा काय मानस, विक्त से आणि एकट एकटा राहतो. विक्त सेवीला वासी यत्वा काय मानस, आणि कमी बोलतो, मोजकं बोलतो आणि उगीचच अन्यवार्ता करत बसत नाही.
काय म्हणले? विक्त लगवासी यत्वा काय मानस. आणि ध्यान योग परो नित्यम, ध्यानात योगात परायण आहे. परमेश्वराचं चिंतन तो ध्यान करत राहतो. ध्यान योग परो नित्यम वैराग्यम, आणि वैराग्य सांभाळतो, वैराग्य धारण करतो. वैराग्य संप अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रह, अहंकाराचा कामाचा क्रोधाचा परिग्रह केला. अहंकार अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रह, याचा सगळ्याचा परिग्रह केलेला आहे. कामम क्रोधम परिग्रह विमुच्य निर्ममो शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. आणि असा जो माणूस आहे तो माणूस ब्रह्मप्राप्तीला योग्य होतो, परमेश्वर प्राप्तीला योग्य होतो. पण आपल्याला साधन करायचं नाही, आणि मग साधन कर नाही केलं आपण तर साध्य कसं मिळेल आपल्याला? तर साधन हे नेटानं करावं लागत आहे, साधन नेटानं करावं लागतं आहे. परंतु नुसतं बोलण्याच्या गोष्टी येते. आता अनेक साधू संत आहेत जगामध्ये, पण ते साधन करतात का? अजिबात साधन करत नाहीत. आणि त्याला साध्य कसं प्राप्त होईल मग? नाही होत. बोल बोलता वाटे सोपे, संत तुकाराम म्हणतात. बोल बोलता वाटे सोपे, परंतु कर्म करता टीर कापे, असं संत संत तुकाराम महाराजांना अभंगात सांगितलेलं आहे. करणं फार अवघड आहे, बोलणं फार सोपं आहे, बोलणं सोपं आहे, परंतु करणं फार अवघड आहे. आणि बोलण्यात आणि करण्यामध्ये जोड असली पाहिजे, त्याच्यात ताळमेळ असला पाहिजे, तरच माणूस मोठा होतो, तरच परमेश्वर त्याला प्राप्ती होती. जसा बोलतो तसा चालतो, तोच माणूस मोठा होतो. जो बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तर ह्याप्रमाणे जर आचरण आपण केलं, बुद्धी विशुद्ध शुद्ध बुद्धी ठेवली, बुद्धी विशुद्ध युक्त धृती नियमित केली, शब्द आणि कोणतेही विषय भोगले नाही, वैराग्य केलं, वैराग्यम समुपाश्रित, अहंकाराचा बळाचा दर्पाचा परिग्रह केला, अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्ममो शांतो, आणि निर्ममो झाला, कोणाबद्दलही मोह त्याचा राहिला नाही, कोण्याही म्हणजे निर्वाण मोह झाला तो, म्हणजे कोणत्याही गोष्टीबद्दल त्याला मोह नाही, त्याला आसक्ती नाही, निर्माण मोह आहे तो. तर असा माणूस मायबाबा ब्रह्मपात ब्रह्मप्राप्तीला योग्य होतो. पाहिजे का तुम्हाला ब्रह्मप्राप्ती? तर ह्याप्रमाणे हे दोन तीनच श्लोक येतं, ह्या दोन तीन श्लोकाप्रमाणे जर वागले तुम्ही तर बाकीची गीता तुम्हाला पाठ करायची गरज नाही. बाकीच्या गीतामध्ये काय लिहिलं आहे हे याच्याप्रमाणे तुम्हाला चालण्याची गरज नाही. फक्त ह्या दोन तीन जे श्लोक आहेत, तीन श्लोक, तीन श्लोकाप्रमाणे वर्तन तुमचं ठेवा, तुम्हाला ब्रह्मप्राप्ती निश्चित आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. मायबाबा, हा आपला Deval official चॅनल आहे. हे गीता शास्त्र शिकविणारं चॅनल आहे. गीतेचा प्रचार आणि प्रसार करण्याला चॅनल आहे. तर जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर मी तुम्हाला अशी विनंती करतो की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपले आता साडेआठशे सबस्क्रायबर झालेत. फक्त दीडशे सबस्क्रायबरपर्यंत मी तुम्हाला ही भीक मागणार आहे. नंतर तुम्हाला मी म्हणणार नाही की सबस्क्राईब करा. करू वाटलं तर करा, नका करू, पण हजार सबस्क्राईब आपल्याला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं मी तुम्हाला विनंती करतो की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.